नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या चवीचं आज आपण चटपटीत भरलं कारलं कसं बनवायचं ते बघणार आहोत. असं भरलं कारलं तुम्ही एकदाच बनवलं तर फ्रीज शिवाय एक तीन ते चार दिवस व्यवस्थित राहतं. प्रवासाला जाताय, मुलांना डब्याला देताय तर देऊ शकता. कारल्याची भाजी भरलं कारलं कडू लागतं म्हणून खाणं बऱ्याचदा टाळत असतो, पण असं हे सुकं भरलं कारलं तुम्ही नक्की करून बघा. एकदम मऊसूत चटपटीत मसाला असल्यामुळे अजिबात कडू न लागल्यामुळे मुलांना जरी तुम्ही डब्याला घालून दिलं तरी मुलं आवडीने खातील. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. चटपटीत कमी कडू भरली कारली बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण छोट्या छोट्या आकाराचे एक सात ते आठ आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात कारली घेतलेली आहेत. आता तसं बघायला गेलं तर कारली बऱ्याच प्रकारच्या आपल्याला बाजारामध्ये दिसतात. खूप गडद हिरव्या रंगावर, छोटी मोठी पोपटी रंगावर, त्यामध्ये सुद्धा छोटी मोठ्या आकाराचे असतात. आता तुम्हाला जे घ्यायचे असतील तर ते तुम्ही इथे वापरू शकता. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. इथे आपण असे छोटे छोटे ताजे टवटवीत देठं बघितलं की छान हिरवे गडद दिसले पाहिजे अशी आपण कारली घेतलेली आहेत. तर सुरुवातीला बाजारातून कारली आणल्यानंतर नळाखाली स्वच्छ धुवून घेतली आहे. कारल्याची दोन्ही साईड्स आपण काढून घेतले. आता साल काढण्याच्या सालनीने किंवा सुरीने फक्त एका रेषेमध्ये आपल्याला हे ओढून घ्यायचं आहे. खूप जास्त याला खरडवत वगैरे बसायचं नाही, फक्त वर आलेल्या देठांसारखा मोठा मोठा भाग असतो तो आपल्याला खरडून काढून टाकायचा आहे. असं हे आपण अगदी वरसेवर काढून घेतलेलं आहे. आता कारल्याच्या मध्यभागी सुरीने आपल्याला कापून घ्यायचं आहे. अगदी दोन तुकडे न करता अर्धवट आपण हे कापून घेतलेलं आहे. आता कारलं मधून कापून घेतल्यानंतर जर अगदी कोवळ्या किंवा छोट्या छोट्या बिया असतील, त्याचा गर असेल तर असंच ठेवायचा आहे. यामध्ये निबार बिया किंवा मोठ्या मोठ्या बिया असतील तर ते आपल्याला काढून टाकायचं आहे. सुरीने किंवा चमचाच्या अशा या उलट्या भागाने आपल्याला हे अगदी सहजरित्या काढता येतं. असं हे हातावर उलटं केलं की अगदी सगळ्या बी, गराचा कडक भाग सगळा निघून आलेला आहे आणि अगदी स्वच्छ कारलं आपल्याला तयार मिळालेलं आहे. आता आपल्या या कारल्यामध्ये निभार बिया असल्यामुळे मी सगळ्या बिया यातून काढून टाकलेल्या आहे. तर सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे कारली अशी आपण चिरून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, गॅसवर एका कढईमध्ये साधारणतः एक दोन लिटर आपण पाणी मोठ्या आसेवर छान उकळत ठेवलेलं आहे. पाण्याला हलकीशी उकळी आली की यामध्ये चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपण यामध्ये हळद घातलेली आहे. आता मोठ्या आसेवर या पाण्याला छान खदखदून आपल्याला उकळी आणायची आहे. पाण्याला अशी छान उकळी आली की चिरून घेतलेली सगळी कारली आपण यामध्ये घालणार आहोत आणि मोठ्या आचेवर अजिबात झाकण न लावता एक तीन ते चार मिनिटं आपण याला छान उकळून घेणार आहोत. असं केलं की कारल्यातला कडूपणा सगळा कमी होतो. हळद मिठाच्या पाण्यामध्ये असं हे चांगलं उकळून घेतलं की त्याचं साल चांगलं मऊ होतं. आज आपण सुकं कारलं फ्राय करतोय म्हणून त्याची साल खाताना कचकच किंवा कच्ची राहत नाही. तुम्ही जरी पाणी घालून थोडंसं रसरशीत भरलं कारलं करत असाल तरी पद्धत सेमच आहे. तर असं हे साधारणतः एक तीन साडेतीन मिनटं मोठ्या आचेवर झाकण न लावता कारली आपण हळद मिठाच्या पाण्यामध्ये वाफवून घेतली. एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पंख्याखाली संपूर्ण आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आता वाफवून घेतलेली कारली थोडी थंड होईपर्यंत पटकन कारल्यासाठी एक छान चटपटीत मसाला तयार करणार आहोत.
त्यासाठी स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये कपाने मोजाल तर साधारणतः अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्रॅम प्रमाणात गरम तव्यावर खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर सालं काढून घेऊ शकता किंवा असं हे सालांप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. सालांसकट आपण जेव्हा शेंगदाणा वापरतो त्याला चव असते आणि त्यामध्ये काही जीवनसत्व असतात, म्हणून आपण इथे शेंगदाणे सालांसकट घेतलेला आहे. सोबतच एक चमचाभर आपण इथे धने घेतलेले आहे, अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. इथे आपण आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. पाकळ्या लहान असेल तर थोडं जास्त घ्यायचं आहे, मोठं असेल तर थोडंसं कमी करायचं आहे. रोजच्या साठवणीतलं एक दोन चमचे आपण इथे तिखट घेतलेलं आहे. इथे आपण आपल्या Cooking ticket Marathiचा कोल्हापुरी घाटी मसाला, ज्याला तुम्ही कांदा लसूण मसाला म्हणता, ते घेतलेला आहे. तुम्ही रोजच्या साठवणीचं तिखट आवडीप्रमाणे वापरू शकता. अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चमचाभर आपण इथे बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. कडूपणा कारल्याचा थोडासा बॅलन्स होतो गुळामुळे. तुम्ही जर रसरशीत किंवा थोडी ग्रेव्ही भाजी करत असाल तर तुम्हाला इथे चिंचेचा कोळ घालता येतो. सुकी कारली करतोय म्हणून फक्त आपण इथे गूळ वापरलेला आहे. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस चालू बंद चालू बंद करत अजिबात एक थेंबही पाण्याचा किंवा तेलाचा उपयोग न करता आपण याची पावडर करून घेतली आहे. अजिबात तुम्हाला ही पावडर किंवा हा मसाला कुठे तेलकट दिसत नसेल, एकदम सुटसुटीत आणि मस्त चवीचा हा मसाला तुमचा तयार झालेला आहे. अगदी कोणत्याही भरल्या भाज्यांना तुम्ही हा मसाला वापरू शकता. फ्रीजमध्ये अगदी महिनाभर व्यवस्थित राहतं. आता हाच मसाला वापरून तुम्हाला कोणकोणत्या भरल्या भाज्या करता येणार आहेत. भरली भेंडी असेल, तोंडली असेल, वांगं असेल, दोडकं असेल, अशा वेगवेगळ्या भरल्या भाज्या तुम्ही सेम मसाला वापरून तयार करू शकता. असा एकदाच मसाला करून ठेवला तर अगदी महिनाभर व्यवस्थित राहतं. आता आपण हा बनवलेल्या प्रमाणात मसाला साधारणतः अर्धा किलो भाजीला अगदी व्यवस्थित पुरतो, तर यातला अर्धाच आपण इथे वापरणार आहोत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वापरू शकता. तर कारलं चांगलं हळद मिठामध्ये वाफवून घेतलंय. थोडं थंड झालं की बघू शकता अगदी मऊसूद झालेलं आहे. याच्या आतपर्यंत चांगलं हळद मीठ मुरल्यामुळे भाजी चवीलाही अगदी छान लागते. आता कारल्यामध्ये मावेल इतका मसाला आपल्याला छान दाबून दाबून यामध्ये भरून घ्यायचा आहे. वांग्याची भाजी करत असाल, तोंडली किंवा पडवळ, दोडका किंवा भेंडी किंवा भरली मिरची करत असाल तरी बनवण्याची पद्धत सेमच आहे. असंच तुम्हाला हा मसाला भरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटेल तर थोडीशी कोथिंबीर, थोडंसं तेल घालून तुम्ही एकत्र करून यामध्ये भरू शकता. सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या कारल्यांमध्ये असं हे आपण मसाला भरून घेतलेला आहे. आणखीन छान चटपटीत होण्यासाठी मसाल्यामध्ये तुम्ही थोडासा लिंबाचा रस पिळू शकता किंवा आमचूर पावडर, चाट मसाला थोडासा तुम्ही इथे वापरू शकता. आणखीन छान चटपटीत आणि मस्त चवीचं तुमचं भरलं कारलं तयार होईल. सगळी कारली अशी आपण भरून घेतलेली आहे. आता दुसरीकडे गॅसवर एक कढई छान आपण गरम करून घेतली आहे. पाव किलो कारल्याच्या भाजीसाठी साधारणतः एक पळीभर किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः एक तीन ते चार चमचे आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा हिंग पूड घातलेली आहे. हिंग काही सेकंद आपण यामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये भरून घेतलेली सगळी कारली घातलेली आहे.
आता काय करायचं आहे, मोठ्या आचेवर एक दोन ते तीन मिनटं कारली तेलावर आपण परतून घेणार आहोत. कारली लवकर परतावी म्हणून अगदी चिमूटभर यामध्ये आपण मीठ भुरभुरलेलं आहे. चिमूटभर मीठ असं हे परतत असताना घातलं की कारल्याला एकतर रंग छान येतो आणि लवकर कारली परतली जातात. आता साधारणतः एक तीन ते चार मिनटं मोठ्या आणि कमी आचेवर कारली आपण छान मस्त खरपूस परतून घेतलेली आहे. सगळ्या घरात मस्त कारल्याचा सुगंध पसरलेला आहे आणि रंगसुद्धा हलकासा तुम्हाला इथे बदलल्यासारखा दिसत असेल. आता कारली तुम्ही एक तर पॅनमध्ये करत असाल किंवा कढईमध्ये करत असाल, छान पसरून घ्यायचं आहे आणि याला आता झाकण लावणार आहोत आणि अगदी मध्यम आचेवर किंवा वाफेवर एक सात आठ मिनटं आपण याला छान शिजवून घेणार आहोत. ते आपण सुकी भरली कारली बनवतोय म्हणून एक थेंबही पाण्याचा उपयोग केलेला नाही. हळद मिठाच्या पाण्यामध्ये कारली वाफवून घेतल्यानंतर या तेलामध्ये चांगली परतून घेतल्यामुळे यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाही. आणि मध्यम आचेवर एक सात ते आठ मिनटं वाफेवर आपण याला छान शिजवून घेतलंय. जरी तुम्ही सात ते आठ मिनटं वाफेवर शिजवून घेत असाल तरी अधूनमधून थोडंसं वर खाली परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडून कारली एकसारखी चांगली भाजली जातात. बघू शकता अजिबात क कढईला कारलं इथे कुठे चिकटलेलं नाही, अगदी खरपूस मस्त झालेलं आहे. आता कारलं शिजले की नाही हे बघण्यासाठी देठाचा भाग असा काढून घ्यायचा आहे, अगदी सहज निघालेला आहे. याचा अर्थ कारलं तुमचं शंभर टक्के शिजून तयार आहे. कारलं शिजले की नाही हे बघण्यासाठी देठ असं दाबून बघितलं जातं. जर कच्चं वाटत असेल तर आणखीन वाफेवर तुम्ही काही वेळ शिजवून घेऊ शकता. असं हे नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं, एकदा बनवलं की नेहमी बनवाल असं हे मस्त भरलं सुकं कारलं खाण्यासाठी तयार आहे. डब्यासाठी देऊ शकता, प्रवासासाठी नेऊ शकता, फ्रीजच्या बाहेर अगदी दोन ते तीन दिवस व्यवस्थित राहतं. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. गरम गरम भाकरी असेल, चपाती असेल, वरण भाताबरोबर तोंडी लावून खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि आपल्या Cooking ticket Marathiचे मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा WhatsApp नंबर दिलेला आहे. WhatsAppला फक्त हाय मेसेज करायचा, माझे मसाल्यांचे रेट्स, फोटो तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय आपली वेबसाईटसुद्धा आहे, त्याचीसुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथूनसुद्धा तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.